अनंत टी देई रिफ्रेश हमी.
सिंधुदुर्ग जिल्हा दृष्ट प्रवृत्तींच्या लोकांच्या हातात गेल्याची बोचरी टीका माजी खासदार विनायक राऊत यांनी केली. पाहूयात.
आज दुर्दैवाने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्याच दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांच्या हातात सिंधुदुर्ग जिल्हा गेलेला असल्यामुळे त्याने आपल्या सत्तेचा दुरुपयोग करून ह्या जिल्ह्याची अधोगती क-, ह्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची अधोगती कशी होईल याकडे पाहिलेलं आहे. आज दुर्दैवाने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्याच दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांच्या हातात सिंधुदुर्ग जिल्हा गेलेला असल्यामुळे त्याने आपल्या सत्तेचा दुरुपयोग करून ह्या जिल्ह्याची अधोगती क-, ह्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची अधोगती कशी होईल याकडे पाहिलेलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.